धडक महामोर्चा चालून आलेला आहे. शासन दरबारी प्रलंबित असणाऱ्या आणि ज्वलंत मागण्या घेऊन आज या मोर्चेकऱ्यांच्या माध्यमातून आम्ही विधान भवनात धडक मारलेली आहे. आमचा अनुसूचित जाती एकत्रित आरक्षणाचं अबकडाचं वर्गीकरण झालं पाहिजे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सर्व संशोधन संस्था म्हणजे RCची स्थापना झाली पाहिजे. त्यांची लहुजी स्वामी अण्णासाहेबांच्या सर्वांच्या सर्व शिफारशीची तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे. म्हणजे पुणे येथील लहुजी बाबांच्या करकमलाने निर्मित तालीमला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा मिळाला पाहिजे. अनुसूचित जातीमध्ये ज्या योजना आहेत त्याचं सुद्धा अबकडाचं वर्गीकरण झालं पाहिजे. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देऊन मुंबई विद्यापीठाला त्यांचं नाव दिलं पाहिजे. आरक्षण वर्गीकरण हुतात्मा अंकुश खंदारेच्या परिवाराला 10 लक्ष रुपये आणि त्याच्या परिवारातल्या एका सदस्याला नोकरी उपलब्ध करून दिले पाहिजे. अण्णाभाऊ साठे आणि लहुजी बाबांचं उचित असं आंतरराष्ट्रीय स्तरावरचं स्मारक निर्माण झालं पाहिजे. या आणि अशा असंख्य महत्त्वाच्या मागण्या घेऊन आरक्षण वर्गीकरणाची प्राधान्यक्रमानं मुख्य मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी वारंवार रस्त्यावर उतरलेलो आहे. आज या मोर्चेकरांच्या माध्यमातून शासनाला आम्ही इशारा देतोय. आजपर्यंत आम्ही आज झेंडे घेऊन आलेलो आहे, मात्र आमच्या मागण्याचा जर विचार झाला नाही तर झेंडे बाजूला घेऊन दांडे हातात घेऊन शासनाचा हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही. ही मांगाची अवलाद आहे, लहुजी शक्ती सेनेची अवलाद आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये यांना सरकारला प्रस्तावित व्यवस्थेचा उघडं नागडं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि ही ताकद येणाऱ्या निवडणुकामध्ये सुद्धा राजकीय शक्ती म्हणून परावर्तित करून यांच्या खुर्चीवर येणाऱ्या शेतकऱ्याशिवाय खाली राहणार नाही. आमच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा दांगड्यावर खुर्च्या खाली करा, असा सध्या दमवजा इशारा देतोय. तोपर्यंत जय लहू.